ही घटना जी झालेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. आम्ही या ठिकाणी वि- विभागांसोबत आढावा घे घे- घेत आहोत. त्यामध्ये पोलीस विभाग पण होतं, शिक्षण विभाग पण आहे, शाळेच्या जे ओनर आहेत त्या पण इथं आलेल्या आहेत. घटनेची माहिती घेत आहोत. आवश्यक ते निर्देश आम्ही संबंधित यंत्रणेला देणार आहोत. सरकारी यंत्रणा या का कारवाई करत नाही असं बिलकुल नाही आहे. सरकारी यंत्रणा म्हणा, आयोग, त्या आयोगसुद्धा या बा बाबत बारकाईने कारवाई करत असते, बारकाईने लक्ष देत असतं. त्यामुळे शासन स्तरावर किंवा शासनाचे प्रतिनिधी कारवाई करत नाही असं मी मान्य करणार नाही. मी
सर, गेल्या वेळेस अनधिकृत अ, शाळांची यादी जाहीर करण्यात आली होती, मात्र त्यामधल्या अजूनही शाळा सुरू आहेत.
सर,
त्यांच्यावर काही कारवाई करण्यात आली?
आणि ही सुद्धा शाळा त्यामधलीच होती, नोटीस बजावण्यात आली होती आणि ती मग कागदावरच राहिली का तुमची कारवाई?
तर ही अनधिकृत शाळा आहे का?
नाही, चेक करून घेईन मी, चेक करून घेईन.
असेल तर कारवाई काय करणार त्याच्यावर?
नाही, योग्य ती कारवाई करण्यात येईल.
पण गट शिक्षण अधिकारी नुकतंच म्हणाले की त्याला नोटीस बजावली होती करून त्या शाळेला.
नाही, ते चेक करतो आम्ही ते.
नाही सर, असा प्रश्न निर्माण होतोय की असं म्हटलं जाते प्री स्कूल ज्या आहेत त्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत येत नाहीत असं म्हटलं जातं.
चेक हो.
म्हणजे प्री स्कूलमध्ये जी मुलं जात आहेत त्यांच्या त्या सगळ्या मुलांची जबाबदारी कोणाची?
प्री स्कूलबाबत जे काही धोरण पॉलिसी निश्चित करायची आहे ती शासन स्तरावर होणं आवश्यक आहे, हे ही बाब सत्य आहे. त्यामुळे याबाबत आम्ही ॲज अ आयोग म्हणून शासन स्तरावर शासनास शिफारस करू आम्ही आणि योग्य ते कंट्रोल कसा कर करता येईल त्यानुसार आम्ही कारवाई करणार.
सर,
आर टी ओ रात्री उशिरापर्यंत होते, त्यामुळे ते आज आणि पुढील कारवाई त्यांना करावायची आहे, त्यामुळे आत्ता या ठिकाणी हजर नाही आहेत.
सर, पालिक अ, बदलापूर शहरामध्ये ज्या प्री स्कूल आहेत किंवा अनधिकृत ज्या शाळा आहेत त्याची तुम्ही यादी जाहीर करणार आहेत का? कारण की पालकांना समजलं पाहिजे ना कुठली शाळा अधिकृत आहे, कुठली स्कूल अनधिकृत आहे.
तर यादी प्राप्त करून घेऊन आम्ही ती जाहीर करू. प्री स्कूलबाबत गाईडलाईन्स क्लिअर नाही सध्या तरी, म्हणून आम्ही तेच मगाशी मी तेच सांगितलं की बालक संरक्षण आयोग हा याबाबत निश्चितपणे ब- शासन स्तरावर प- कारवाई करेल, पाठपुरावा करेल. Thank you.
गट शिक्षण घडली त्याच्यानंतर सदरचे पालक जे आहेत ते शाळेमध्ये गेले, शिक्षकांना भेटले, शिक्षकांनी जबाबदारी झटकली असं पालकांचं म्हणणं आहे.
करा. हां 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 नाही, ओके, ते तशी जर म्हणत असतील तर एकदम चुकीचं आहे ते.
चुकीचे पण कारवाई काय सर?
ते नाही, त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल ना. नाही, आता गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या बाबतीतही काही त्यांचे जे अधिकार जे आहेत ते लिमिटेशन येतात, त्यामुळे अदरवाईज ते कारवाई जी जी करणं शक्य आहे त्यांच्या ऑथॉरिटीमध्ये ते ती करता येतं.